नमस्कार, 100 savdhav maharashtra मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कधी कधी माणूस इतक्या टोकाचा गुन्हा करतो की त्याची कल्पना ही अंगावर शहारे आणणारी ठरते. विरारमधील एका हाय प्रोफाईल सोसायटीच्या टॉयलेटचं चेंबर चॉकअप झालं. दुर्गंधानं नागरिकांना चक्कर येऊ लागली. ज्यावेळी टॉयलेटची टाकी उघडण्यात आली तेव्हा सफाई कर्मचाऱ्यांचे हात पाय गळून पडले. या टाकीत एका मानवी शरीराचे असंख्य तुकडे कुणीतरी फेकले होते. हाय प्रोफाईल सोसायटीत हाय प्रोफाईल हत्याकांड घडलं होतं. आरोपी फरार होता. मृताची ओळख गुलदस्त्यात होती. पोलीस तातडीनं पोहोचले. डॉग स्क्वॉड रवाना झालं. पंचनामा झाला, पोस्टमॉर्टम झाला आणि अवघ्या 12 तासांमध्ये स्कॉटलँड यार्डची तुलना होत असलेल्या मुंबई पोलिसांनाही ठाणे पोलिसांनी मागे सोडलं आणि अत्यंत शिताफीनं कुठलाही क्लू नसताना खुन्याचा पर्दाफाश केला. पोलिसांची ही कारवाई कौतुकास पात्र आहे. पहा हा स्पेशल रिपोर्ट. ओरडणारे 150 तुकडे. विरारमध्ये सगळ्यात क्रूर हत्याकांड. डोक्यात एक घाव, शरीराचे 150 तुकडे. संडासच्या टँकमध्ये सापडले मांसाचे तुकडे. आधी हत्या मग खांडोळी, पैशांच्या वादाचा बळी. प्रॉपर्टीचा दलाल, पैशांना नकार, केला हलाल. लोक झोपले होते, तो तुकडे करत होता. ही आहे विरार पश्चिमेकडील हाय प्रोफाईल ग्लोबल सिटी. या परिसरात बचराज पॅराडाईज नावाच्या या इमारतीत सध्या दहशत माजली आहे. इमारतीच्या सी विंगची दृश्य पहा. पोलीस उभे आहेत, पंचनामा सुरू आहे, क्राईम सीन तयार झालाय. संडासच्या चेंबरमध्ये शुक्रवारपासून दुर्गंधी पसरली होती. चेंबर जाम झालं होतं. जेव्हा हे चेंबर उघडण्यात आलं तेव्हा धक्का बसला.
ग्लोबल सिटी परिसरामधल्या बीचराज पॅराडाईज या इमारतीमध्ये जे मासाचे तुकडे सापडलेले आहेत, मानवी मासाचे तुकडे आहेत, ज्या गटारामध्ये हे तुकडे आहेत त्या ठिकाणावरती मी आहे. आपण जर बघितलात तर हे पूर्ण जे हे मानवी मासाचे तुकडे आहेत आणि हे तुकडे पूर्णपणे गटारात सकाळी चेंबर साफ करून या ठिकाणी आणून टाकण्यात आलेले होते. आपण जर बघितला तर किती मोठ्या प्रमाणामध्ये हे मासाचे तुकडे आहेत, परंतु आपण जर आणखीही जर पुढे बघितला तर हे जे गटार आहे ह्या गटारामध्ये आणखी मोठ्या प्रमाणामध्ये मासाचे तुकडे हे तरंगत असतानाचे दिसत आहेत.
सोमवारी जेव्हा या चेंबरची साफसफाई करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी झाकण उघडलं तेव्हा यात त्यांना छोटे छोटे मांसाचे तुकडे आढळले. पण सोसायटीच्या सभासदांना सुरुवातीला याचं गांभीर्य वाटलं नाही. मात्र जेव्हा जमलेली घाण एकत्र करून त्यांनी सोसायटीपासून काही अंतरावर असलेल्या एका गटारात फेकली तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण या घाणीत चक्क त्यांना माणसाची बोटं सापडली. एका बोटात हिऱ्याची रिंग होती. हा घातपाताचा प्रकार असल्याचं समजताच त्यांनी तातडीनं पोलिसांना पाचारण केलं.
जब हम लोग देखने के लिए गए तो वो बहुत क्वांटिटी में मांस का टुकड़ा ड्रेनेज में से ओवरफ्लो के निकल रहा था बाहर, ऑलरेडी निकला हुआ था। तो हमने बाहर से दो लोगों को बुलाया और वो पूरा जमा करके हम लोगों ने बाहर फेंक दिया, because वो बहुत गंदा स्मेल आ रहा था। उसमें बेसिकली कुछ ह्यूमन बॉडी के पार्ट्स मिले, लाइक फिंगर्स या और फिंगर्स किसी कुछ एक फिंगर्स में रिंग्स भी लगा था। सो बेसिकली लेकिन अभी कह नहीं सकते कि जैसा कि पुलिस का कहना है कि अभी इन्वेस्टिगेशन चल रहा है।
घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. लवाजमा पोहोचला. या तुकड्यांमध्ये पोलिसांना पूर्ण शरीर सापडलं नाहीये, मांसाचे तुकडे सापडले आहेत. हाड, डोकं, पाय, हात अद्यापही सापडलं नाहीये. तुकड्याचं वजन हे 40 किलोच्या घरात होतं. पोलिसांनी इमारतीचा सीसीटीव्ही ताब्यात घेतला. इमारतीचे सगळे फ्लॅट तपासून पाहिले. कुणी मिसिंग आहे का याची खातरजमा केली. आसपासच्या पोलीस ठाण्यात अलर्ट जारी केलाय. मिसिंगच्या केसेस दाखल आहेत का याची इत्यंभूत माहिती घेतली. यावेळी त्यांना धक्का बसला. या सोसायटीच्या सी विंग मधील फ्लॅट नंबर 602 मध्ये पोलिसांना या हत्याकांडाचे तार सापडले. कारण इथेच खुन्यानं आधी हत्या केली, मग मृताच्या शरीराचे 150हून जास्त तुकडे केले. यानंतर एक एक तुकडा संडासाच्या नालीतून फ्लॅश करून वाहून टाकला. कल्पना करा की एका बंद फ्लॅटमध्ये एका इसमाची हत्या झाली, मग त्याच्या शरीराचे छोटे छोटे तुकडे करण्यात आले आणि कुणाला कानोकान खबरही लागली नाही.
याच्यामध्ये आता इनिशियली आम्हाला जे तुकडे सापडलेले आहेत ते पूर्ण डिकम्पोज झालेले आहेत आणि जे काही तुकडे सापडले आहेत ते गटारामध्ये आहेत. कुठेही म्हणजे इतर काही बोन्स असणं किंवा काय अशा पद्धतीचं काय मिळालेलं नाही. फक्त जस्ट एक मांस आहे किंवा फॅट टाईप असं दिसून येत आहे.
ते माणसाचे आहेत का कसे काय कसं?
सध्या इनिशियली असं वाटत आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मिळालेले आहेत, त्यामुळं कधी घरात शिल्लक राहिलेले असे काय वाटत नाहीत आम्हाला. 20 ते 30 किलो असावेत असं त्या रहिवाशांचं म्हणणं आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळालं असेल कदाचित मानवी असावेत असा आमचा संशय आणि त्यानुसार आम्ही तपास चालू केला.
दिनांक 23 जानेवारी 2019, वेळ संध्याकाळी 6:30 वाजता, ठिकाण मीरा रोड. अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल झाला होता. तपासाची चक्र फिरू लागली होती. याच दरम्यान मीरा रोडच्या नया नगर पोलीस ठाण्यात एक 58 वर्षीय इसम बेपत्ता असल्याचं पोलिसांना कळालं. ही व्यक्ती होती गणेश कोळेकर. गणेश हा घरातून बाहेर तर पडला, मात्र तो कुठे गेला हे घरच्यांनाही ठाऊक नव्हतं. अचानक बेपत्ता झाल्यानं सर्वत्र शोधाशोध सुरू होती. पोलिसांनी त्याच्या नातलगांची तातडीनं भेट घेतली, त्याचा मोबाईल नंबर मिळवला. त्याने आठवड्याभरात कुणाकुणाला कॉल केला याची इत्यंभूत माहिती काढली. तपास योग्य दिशेनं सुरू होता. पोलिसांचा बाण निशाण्यावर लागला आणि एक नाव पोलिसांच्या हिटलिस्टवर आलं, ज्याच्याशी बेपत्ता असलेल्या गणेश कोळेकरचं वारंवार फोनवर बोलणं सुरू होतं. यांची कॉल रेकॉर्डिंग तपासली असता गणेशचं पिंटू भाई नावाच्या इसमासोबत पैशांचा वाद असल्याचं समजलं. पोलिसांचा या पिंटू भाई संशय बळावला. पोलिसी दाखल सगळे पुरावे त्याच्या समोर ठेवताच तो पोपटासारखा बोलू लागला आणि जे बोलला ते ऐकून धक्का बसला.
आता पिंटू भाई कोण आहे ते देखील जरा नीट ऐका. पिंटू भाई हा प्रॉपर्टीचा दलाल आहे. मुंबईतील वाकोल्याचा तो राहणार आहे. गणेश कोळेकरकडे त्याचे 1 लाख बाकी होते. गणेश पैशांसाठी सतत टाळाटाळ करत होता. अखेर गणेशचा काटा काढायचा या विचारातून पिंटू भाईनं थंड डोक्यानं हत्येचा भयंकर कट आखला. ग्लोबल सिटीच्या सी विंग मध्ये काही दिवसांपूर्वी रूम भाड्यानं घेतला आणि मग गणेशला आपल्या घरी बोलावलं.
602 इमारतीमधल्या ज्या रूममध्ये हत्या करून त्या हत्याचे मृतदेहाचे जे मांसाचे तुकडे जे आहेत ज्या ठिकाणाहून ज्या चेंबरमध्ये टाकण्यात आलेले आहेत त्या ठिकाणावरती मी आता उभा आहे. आपण जर बघितला तर हे जे चेंबर आहे याच चेंबरच्या आपण जर बघितलं तर वर 6व्या माळ्यावरती 602 ही रूम आहे आणि या रूमचं जे संडासचं जे पाईपलाईन जे आउटलेट काढून दिलेलं आहे तर हेच आउटलेट आहे आणि याच आउटलेटमध्ये जे पूर्णपणे हत्या करून हे हत्येचे जे मांसाचे तुकडे आहेत ते मांसाचे तुकडे याच पाईपावाट या ठिकाणी टाकण्यात आलेले होते संडासच्या टँकमध्ये.
गणेशला फूस लावून त्याने या इमारतीत बोलावून घेतलं. रूम नंबर 602 मध्ये ये, एकत्र बसू, काहीतरी माग काढू असं पिंटू भाई गोडीत बोलला होता. गणेशही मोठ्या विश्वासानं पिंटू भाईच्या बोलण्यावर फ्लॅटवर पोहोचला. आपण वयाच्या 56व्या वर्षी लग्न करतोय असं गणेश म्हणत होता, पण म्हातारपणात तुला मुलगी कोण देणार असा सवाल पिंटूनं विचारला आणि इथे पैशांचा वाद तसेच अश्लील भाषेचा वापर केल्याचा वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात पिंटू हैवान बनला. त्याने गणेशच्या डोक्यावर अवजड वस्तूनं प्रहार केला. यानंतर टॉयलेटमध्ये मृतदेहाने धारदार एक्सा ब्लेडनं गणेशच्या शरीराचे 1-2 नाही तर 150 अधिक तुकडे केले. हे सगळे तुकडे त्याने एक एक करून टॉयलेटमधून फ्लॅश केले. 3 दिवस त्याचं हे काम बंद खोलीच्या आत सुरू होतं.
त्याच्या 2-4 टीम तयार करून CCTV footage असेल, त्याचबरोबर इतर जे काही रहिवासी आहेत त्यांच्याकडे विचारपूस, बंद फ्लॅटचे जे काही संशयास्पद वाटत होते तिथल्या आम्ही काही डुप्लिकेट चाव्या तयार करून ते परस्पर त्या रहिवाशांना न सांगता चेक केलं, त्याचा आम्हाला फायदा झाला आणि काही महत्त्वाचे पुरावे कालच आम्हाला मिळून गेले. आणि त्यानंतर मग हे जे काही बंद घर ज्यांचे ओनर होते, ज्यांनी भाड्याने घेतले होते, त्यांना आम्ही ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यांच्या इंट्रोगेशनमध्ये मर्डर केल्याचं रिव्हील झालेलं आहे.
यानंतर पिंटूबाई खाली गेला. त्याने दुकानातून फिनाईलची बॉटल आणली आणि मग घर साफ करून टाकलं, पुरावा मिटवला. पोलिसांनी आतापर्यंत 35 ते 40 किलो मांसाचे तुकडे गोळा केले आहेत. हाडं, शीर आणि इतर अवयव एका पिशवीत भरून खुनी पिंटूनं रेल्वेतून प्रवास केला आणि शहराच्या वेगवेगळ्या गटारात अडगळीच्या ठिकाणी ते फेकून दिले, जे गोळा करण्याचं सध्या पोलीस काम करतायत. आरोपीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय आणि तेही रेकॉर्ड टाइम मध्ये. त्याला त्याच्या कर्माचं फळही मिळालंय. खुनाच्या गुन्ह्यात त्याची जेलवारी तर निश्चित झाली आहे. मात्र या अत्यंत क्रूर, घृणास्पद आणि काळजाचा थरकाप उडवणाऱ्या घटनेनं पैशांसाठी माणूस हा किती हैवान बनतो, किती क्रूर कृत्य करतो याचंच विदारक दर्शन घडवलंय. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Virar.